हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. आजपासून नवरात्र चालू होते, तर तुम्हाला सर्वप्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवरात्र चालू झाली आहे, तर बऱ्याच जणांचे 9 दिवस उपवास असतात, काही काहींचे बसता उठता पण उपवास असतात, म्हणजे 2च दिवस उपवास असतात. तर साबुदाण्याची खिचडी किंवा दूध नुसता वरीचा भात खाऊन खाऊन कंटाळा येतो, तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतं, बाकीचे त्रास पण होतात, ॲसिडिटी वगैरे. तर या सिरीजमध्ये आपण 9 दिवस 9 उपवासाचे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत, जे की या नवरात्रीच्या उपवासाला चालतील. तर आपण आज या सिरीजमधला पहिला पदार्थ बघणार आहोत, राजगिऱ्याच्या पिठाची पुरी आणि मस्तपैकी पातळ अशी बटाट्याची भाजी. खूप सिंपल आहे, एकदम मस्त रेसिपी आहे. तुम्ही नक्की पूर्ण रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी कुकरमध्ये 5-6 मीडियम आकाराचे बटाटे लावलेले आहेत भाजीसाठी. भाजी बनवणार आहोत आणि पुरी बनवणार आहोत. तर राजगिऱ्या पिठाची पुरी बनवणार आहोत. तर आपण आता कृतीकडे वळूया. चला, आपण जसं चपातीला कणिक भिजवतो ना तसंच अगदी करायचं आहे, पण ह्याच्यामध्ये कसं जास्त पाणी घालून पीठ नाही मळायचं आहे, थोडं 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 लागेल तसं पीठ मळायचं आहे पाणी घेऊन. तर आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी, मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आपण जसं चपातीला मळतो पीठ तसंच पाणी, मीठ आणि थोडं तेल टाकणार आहोत, पीठ चिटकू नये म्हणून. तर इथे मला डीमार्टमध्ये केपरचं राजगिरा पीठ मिळालं आहे, तर बाकी बऱ्याच ब्रँडचे असतात. आधी मी आणायचे ते भागीरथीचं असायचं I think. तर मला हे मिळालं तर मग मी हे घेऊन आली. केपर पण फेमस आहे भरपूर, वेगवेगळे प्रोडक्ट्स असतात त्याचे. चला पीठ घेऊया आपण आता. आणि हे पीठ चाळून वगैरे घेण्याची गरज नसते, तर असं असतं पीठ बघा. पाव किलोचं पॅकेट आहे हे, तर सगळंच घालणार आहे मी, फक्त थोडंसं पुरी लाटण्यापुरतं जेवढं लागतं आपल्याला पीठ ते ठेवणार आहे. आणि मग तेच हिसळून आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. ते समजेलच तुम्हाला पुढे कसं कसं करते ते. तर थोडंसं पुरी लाटण्यापुरतं फक्त पीठ ठेवते. तर मग एवढंसं पीठ ठेवलेलं आहे मी, दिसू शकतो तुम्हाला पॅकेटमध्ये. तर हे बाजूला ठेवून देऊया. आणि ह्याचं असं आपण चपातीला मळतो तसं नाही, एकदम पातळ, थोडंसं घट्ट असं पीठ मळायचं आहे. चिकट असतं कारण की हे एकदम पातळ झालं की मला लाटता येत नाही. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता थोडं लागेल तसं पाणी घेऊन घेऊन आपण पीठ मळणार आहोत. एकदम पाणी टाकायचं नाही जास्त, जसं लागेल तसं पाणी घेत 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 पीठ मळणार आहोत. या पुऱ्या आहेत तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतात, एकदम अप्रतिम लागतात चहासोबत पुऱ्या या. नक्की कॉम्बिनेशन आहे, ट्राय करून बघा.
तर इथे आपलं पीठ ऑलमोस्ट असं मळून झालेलं आहे. शेवटी आपण जसं आपल्या कणिकला पण म्हणजे नॉर्मल चपातीची कणिक असते त्याला तेलाचा हात लावतो, तसंच तेल लावणार आहोत. थोडंसं तेल टाकते, थोडंसं परत व्यवस्थित मळून घेणार आहोत तेलासोबत. तर छानपैकी असा गोळा मळून घेतलाय मी. तर हे पीठ जरा असं भुसभुशीतच असतं, त्यामुळे जास्त पाणी टाकून चालत नाही. तर थोडा वेळ आता आपण ह्याला असंच ठेवून देऊया, 10-1 मिनिटं ठेवून देऊया आणि मग ह्याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. तोपर्यंत कुकर पण थंड होत आहे. तो कुकर थंड होतोय तोवर आपण पुऱ्या करायला घेऊया. पीठ भिजवून पण 10-1 मिनिटं झाली आहेत तरी अंदाजे. पोलपाटावरती थोडंसं तेल घेऊया आणि पीठ परत एकदा असं मळून घेऊया आणि असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्यात आपल्याला. आणि हे पीठ आपल्या असं चपातीच्या पिठासारखं नसतं, थोडंसं असं रफ असतं आणि चिकट पण असतं. त्याचे क्रॅक हे पडतातच, तुम्ही किती त्याला मळत बसलात तरी पण त्याचे क्रॅक पडणारच. पिठापिठावरती अवलंबून असतं. आणि तेल लावून असं व्यवस्थित असं गोळा केलात ना तर थोडे कमी होतील क्रॅक. असे सगळ्या करून घेऊया आपण गोळे. तर असे बघू शकता तुम्ही 10-11 गोळे झालेत. लाटायला सुरुवात करूया आपण. मगाशी थोडंसं ते राजगिऱ्याचं पीठ ठेवलं होतं, ते ह्याच्यासाठीच ठेवलेलं की पुऱ्या लाटताना लागेल म्हणून. तर अशा हळूहळू जेवढ्या होतील तेवढ्या जाडीच्या, म्हणजे जेवढं लाटता येईल तेवढंच लाटणार आहोत. चिकटायला लागलं की लगेच बंद करायचं आणि अशी पुरी लाटून घेणार आहोत छोटी छोटी. तेल तापत ठेवते कढईमध्ये. तरी साधारण अशा आकाराची पुरी लाटणार आहोत आपण. तुम्हाला हवी तर छोटी पण करू शकता. तर अशा सगळ्या लाटून घेते मी आणि मग तळून घेते. जेवढं कमीत कमी पीठ लावता येईल तेवढं कमीत कमी पीठ लावून लाटून घ्यायची. आणि जर तुम्हाला कडा अशा नसत्या हव्या तर तुम्ही त्याच्यावरती वाटी वगैरे किंवा झाकण कोणतं तरी मारून राऊंड शेप करू शकता. तर अशा सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्यात, बघू शकता तुम्ही. आणि तेल पण तापलेलं आहे. चला तळून घेऊया मग पुऱ्या. तेल भरपूर तापलेलं आहे. एक एक पुरी सोडून तळून घेणार आहोत आपण.
जास्त वेळ ठेवायची नाही पुरी तेलामध्ये. बघू शकता किती मस्त फुलली टाकला टाकला. थोडा कलर चेंज झाला, रेड लगेच होतो. तेल नितळून काढून टाकायची. गॅस स्लोच ठेवलाय मी, कारण की भरपूर तापलंय तेल. तर अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. मस्त फुलतात एकदम छानपैकी. बघू शकता तुम्ही किती छान फुलली आहे. एक दोन वेळा अशी अल्टी पलटी मारली, थोडासा कलर त्याचा रेडिश झाला, गोल्डन असा, की लगेच काढून घ्यायची पुरी. जास्त वेळ ठेवायची नाही. किती मस्त फुलली बघा. सगळ्या पुऱ्या छान एकदम फुलतात. थोड्याशा जाड लाटल्या की दिसायला पण सुंदर दिसतात आणि खायला तर सुंदर लागतातच. तर सगळ्या पुऱ्या आपल्या मस्तपैकी अशा तळून झाल्यात छानपैकी, मस्त फुगल्यात, बघू शकता तुम्ही. आता बटाट्याच्या भाजीची तयारी करूया. चला, बटाटे इथे कुकरमधून काढलेले आहेत आणि थोडे थंड पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे पटकन मला सोलले जातील. तर हे मग असे आपण पुरी म्हणजे लाटण्यासाठी जे पीठ घेतलेलं राजगिऱ्याचंच, ते ठेवलेलं आहे थोडंसं, म्हणजे राहिलं आहे ते. त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. याच ताटामध्ये आपण बटाटे सोलून घेणार आहोत पटापट. बटाटे झाले सोलून. आता इथे कमी तिखट असलेल्या 3 मिरच्या घेतल्यात मी बटाट्याच्या भाजीसाठी, धुवून घेऊया. ह्याला बारीक कट करायचं असेल मिरचीला तुम्हाला तर करू शकता. मी बारीक कट नाही करणार, मी अशा मोठ्या मोठ्याच ठेवते म्हणजे पटकन काढता येतात. तर ह्याला फक्त मध्ये कट देणार आहोत असं. तर ज्यात आपण पुरी तळलेली त्याच तेलामध्ये आपण भाजी टाकणार आहोत. थोडंसं तेल मी काढून ठेवलं बाजूला, मला जेवढं लागेल तेवढंच घेतलं मी. थोडंसं तेल गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकूया. बटाटे जेवढे आहेत त्याच्या अंदाजानुसार मीठ टाकूया. उकडलेले बटाटे टाकूया. एकदम सिंपल भाजी आहे पण टेस्टला खूप छान लागते. तुम्हाला ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे असतील तर शेंगदाणे पण टाकू शकतात, पण ह्यांना शेंगदाणे घातलेले आवडत नाही, कारण की थोडीशी गोड गोड होते ती, त्यामुळे थोडंसं आपण बटाटे असे मॅश करून घेणार आहोत. एकदम जास्त नाही, अशा फोडी फोडी पण राहायला पाहिजेत. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे पीठ ठेवलं होतं ना, तर त्या पिठामध्ये पाणी घालून ते हिसळून पूर्ण या भाजीमध्ये टाकणार आहोत. त्या ह्याच्यात पाणी टाकलंय आपण ह्या पिठामध्ये.
गॅसची फ्लेम लोच आहे आणि हे आपण पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडी अशी पातळसरच भाजी खूप छान लागते ही. आणि ह्याच्यातच आपण थोडासा 1 चमचा इतका कूट टाकणार आहोत शेंगदाण्याचा. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मला जेवढं लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ मिरची वगैरे व्यवस्थित आहे की नाही बघायचं. तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं पण टाकू शकता. कोथिंबीर चालत असेल तर ह्याच्यावरून कोथिंबीर पण टाकू शकता. नाहीतर ही नुसती अशी सिंपल भाजी एकदा करून बघा, खूप सुंदर लागते पुरीसोबत. तुम्ही उपवास नसला तरी पण बनवून खाल, इतकी सुंदर लागते. तर आता 1-2 मिनटं अशीच ठेवणार आहोत. उकळी वगैरे येण्याची काही गरज नाही आहे. बटाटे ऑलरेडी उकडलेले आहे, सगळं शिजलेलंच आहे. तसं 1-2 मिनटं ठेवून झाल्यानंतर मग गॅस बंद करणार आहोत. तर साधारण 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी झालेली आहे. गॅस बंद करते मी. तर आपल्या राजगिऱ्याच्या पुऱ्या तयार आहेत, मस्तपैकी फुगलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि राजगिऱ्याच्या पुरीसोबत खायला मस्त अशी उपवासाची पातळ बटाट्याची भाजी सुद्धा तयार आहे. मस्तपैकी राजगिऱ्याची पुरी उपवासाची आणि बटाट्याची भाजी पातळ अशी छानपैकी, एकदम सोपी सिंपल रेसिपी आहे. तुम्हाला कशी काय वाटली मला नक्की सांगा, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही रेसिपी आपल्या नवरात्र सिरीजची पहिली रेसिपी उपवासाची राजगिऱ्याची पुरी आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी तुम्हाला कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या एका नवीन उपवासाच्या पदार्थासोबत. तोपर्यंत बाय बाय.